दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
राज्यामध्ये सर्वत्र विधानसभेची वारी सुरू झाली असून ठिकठिकाणी वेगवेगळ्या पक्षांच्या सभा पार पडत आहेत. तर नगरमध्ये देखील राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीनं राज्यभर सुरू असलेली शिवस्वराज्य यात्रा दाखल झाली. या यात्रेचं भव्य दिव्य स्वागत केलं गेलं. या यात्रेत प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे, खासदार निलेश लंके, माजी आमदार दादाभाऊ कळमकर, अभिषेक कळमकर, विक्रम राठोड यांसह शहरातील जिल्ह्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले. कार्यक्रमाप्रसंगी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. नगर शहरामध्ये महाविकास आघाडीचा विजय पक्का असल्याची खात्री जयंत पाटील यांनी व्यक्त केली आहे.
पक्षाने मला संधी देऊ नका. आणि समोर जे विरोधक आहेत यांना सुद्धा खुलं आव्हान आहे, कुठल्याही पत्रकार मंडळीने आणि पॉडकास्टमध्ये व्हिडिओ बाईटद्वारे आम्हाला दोघांना समोर आणा. आम्हाला या नगर शहराच्या व्यथांबद्दल या ठिकाणी विचारा, त्यांना विचारा तुम्ही काय विकास केला, त्यांना विचारा पवार साहेबांना सोडून आपण का गेले, आणि मला देखील आपले काय आव्हानात्मक प्रश्न असतील, का मी शिवसेना त्या ठिकाणी शिवसेने पक्षामध्ये गेलो हे देखील मला विचारा. माझे अंतकरण त्या ठिकाणी प्रामाणिक आहे, मी दादांचा पुतण्या आहे, मला त्या ठिकाणी कुठलीही अडचण राहणार नाही. पण यांची पत्रकार मंडळींनी विचारलं, यांची त त म म या ठिकाणी शंभर नाही हजार टक्के होणार. मला या ठिकाणी सांगायचंय, निवडणूक चाळीस पंचेचाळीस दिवसावर आलेली आहे. का तुम्हाला या ठिकाणी एवढा शहरभर तुमची ॲडव्हर्टाईज करावी लागती, शहरामध्ये तुम्हाला एवढी होर्डिंगबाजी करावी लागती? आम्ही सुद्धा जाहिराती करू शकतो, पण मला माझ्या शहराला मोठं करायचंय, मला स्वतःला मोठं नाही करायचंय, हे आपल्याला या ठिकाणी सांगतो. ज्यांचं एखाद्या मार्केटमध्ये जे प्रोडक्ट खराब होत असतं ती कंपनी त्याच्या जास्त ॲडव्हर्टाईज करती, त्याचा विश्वासार्हता कमी झालेली असती, त्याला ब्रँडिंग करावं लागती. आम्हाला ब्रँडिंग करावं लागणार नाही. एक कान मंत्र जयंत पाटील साहेबांनी दिलाय आणि पाठीवर आदरणीय पवार साहेबांचा हात आहे आणि माझं बोट पकडलंय आदरणीय निलेश लंके साहेबांनी, दादाभाऊ कळमकर साहेबांनी, पाळके तात्यांनी, आणि आज माझं बोट पकडायला आलंय डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब. मी मित्रांनो फारसं काही बोलणार नाही. साहेब, महाविकास आघाडीमध्ये स्थानिक शहरामध्ये काही बातम्या येत असतील, आमच्या अंतर्गत त्या ठिकाणी बैठका झालेल्या आहेत. आजही रॅलीमध्ये माझ्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी विक्रम अनिल भैया राठोड आमच्या रॅलीमध्ये उपस्थित होते.
का होते? अनेक अशा बातम्या पेरल्या जातात, यांच्यामधलं काही खरं नाही, आमच्यामधलं काय खरं आहे खोटं आहे तुम्ही काळजी करू नका. आम्ही तुमची प्रवृत्ती यावेळेस गाडल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. मी आता फारसं काही बोलत नाही, पुढं बरेच काही व्यासपीठ आहे, संधी मिळणार आहे. आमचा एकच विचार आहे महाविकास आघाडीचा. लंके साहेबांनी सर्वांना विश्वासात घेतलेला आहे. जो काही उमेदवार महाविकास आघाडी देतील, आदरणीय पवार साहेब, आदरणीय उद्धव साहेब, आदरणीय बाळासाहेब थोरात, नानासाहेब पटोले आणि या ठिकाणी आमचे फळके तात्या असतील जयंतजी पाटील साहेब, हे जो विश्वास टाकतील, हे जे मार्गदर्शन करतील, कारण वरच्या नेत्यांना माहिती आहे नगर शहराच्या जनतेला फार म्हणजे फार वैताग झालेला आहे. महिला माता भगिनींना विचार करावा लागतो, रात्री नऊ वाजता माझी लेक घरी आलेली आहे का नाही. पंधरा पंधरा दिवसाला गुन्हेगार त्या ठिकाणी मोकळे फिरतात आणि गुन्हेगार त्या ठिकाणी कुणाच्या गाडीत बसलेले असतात, कुणाच्या ऑफिसच्या बाहेर असतात, हे वेळोवेळी या शहराच्या जनतेने पाहिलेलं आहे. आणि हे गुंड तुंड आम्ही किती काही केलं ना, मी तरी अभिषेक कळमकर, मी तुमच्यात राहिलेलो आहे, त्याच्यामुळं मला ही तुमची जी पण काही इव्हेंटबाजी असेल, लोकांना भयभीत करायचं असेल, त्या लोकांच्या पाठीमागं नाही, त्या लोकांच्या पायाला त्यांचं दर्शन घेऊन त्यांच्या रक्षण करण्यासाठी आज उभा आहे मी.
एवढा पाऊस पडेल की तुम्ही अचंबित व्हाल की यांनी एवढे कुठून आणले. आणि त्या पावसाला कुणी बळी पडणं योग्य नाही, पडू नये अशी आमची विनंती आहे. आणि महाराष्ट्र अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा निवडताना देखील त्या पावसाला बळी पडला नाही. यावेळी देखील तोच प्रयत्न आहे. सत्तारूढ पक्षाला आता काही फारसे पर्याय राहिलेले नाही, त्यामुळं महाविकास आघाडीतनं मतं बाहेर काढायला आणखी कुठली आघाडी तयार होते का, मग त्याला फंडिंग करून त्यांचे उमेदवार उभे करता येतात का, हा देखील मागच्या दरानं खेळ महाराष्ट्रात करण्याचा प्रयत्न काही लोक करतायत. आणि म्हणून आपण या शहराचं भवितव्य दुरुस्त करायचं असेल, हे शहर प्रगतीपथावर न्यायचं असेल, या शहरातल्या सगळ्या नागरी सुविधा आणि नागरी व्यवस्था उत्तम करायची असतील तर महाराष्ट्रातलं सरकार बदलण्याशी आपल्याला पर्याय नाही. आणि म्हणून मी आपणा सर्वांना एवढीच विनंती करेन की उद्याच्या दीड दोन महिन्याच्या कालखंडात तुम्ही तुमचा वेळ भरपूर द्या आणि सामान्य नागरिकांपर्यंत जाऊन महाविकास आघाडीचा उमेदवार कसा विजय होईल याच्याविषयी लोकांच्याकडे आग्रह करण्यासाठी आपण सुरुवात करा, एवढीच विनंती करतो. रॅली मोठी करून आमच्या सगळ्यांचं अभिषेकने स्वागत केलं. महापौर म्हणूनही अभिषेकने चांगलं काम केलेलं आहे. एक नवा चेहरा या शहराच्या समोर यायला लागलाय. तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आणि ताकद आमच्या सर्व तरुण मुलांना मिळावी एवढीच विनंती करतो.
अभिषेक कळमकर यांनी महापौर काळात चांगलं काम केलंय. नवीन चेहरा आता समोर येतोय, त्याची ताकद तरुण मुलांना मिळावी असं प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सांगितलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.